काल दिनांक दोन जून रोजी सांगोला पंढरपूर road market yard petrol पंपाजवळ सांगोला येथे राज ॲग्रो एजन्सीज या भव्य फार्मचा स्थलांतर सोहळा संपन्न झालेला आहे. तसेच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर निकिताताई बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते या फर्मचे उद्घाटन झालेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून राजकीय, सामाजिक, आर्थिक व शेती क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
राज ॲग्रो एजन्सीचं खरं तर पंधरा वर्षापासून सांगोला तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ते काम करत आहेत आणि आज त्यांचं स्थलांतर झालंय आणि नवीन त्यांचं जे अ, दुकान आहे हे आपलं पेट्रोल पंप, कृषी उत्पन्न बाजार समितीचं जो पेट्रोल पंप आहे अगदी त्याच्या बाजूलाच आहे. इथं मोठ्या प्रमाणात मी पाहते शेतकरी वर्ग उपस्थित आहे. निश्चितपणे त्यांनी दिलेली जी सेवा आहे त्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती संपूर्ण अनुसे परिवारावरती असणारा त्यांचा जो विश्वास आहे त्यामुळे आज इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग इथं उपस्थित आहे, त्याच्यावरून हे दिसून येतं. मला अपेक्षा आहे की पुढे देखील ते असंच गोरगरीब लोकांना मार्गदर्शन करतील, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. कारण आपला जर भारत देश जर आपण पाहिला तर हा कृषी कृषी उत्पन्न म्हणजे कृषीशील देश आहे आणि जर आपण जर बघितला तर आपला बळीराजा सक्षम होणं गरजेचं आहे आणि त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन देखील या फर्मच्या माध्यमातून केलं जातं.
नमस्कार, माझं नाव रमेश लक्ष्मण अनुसे. आज आपल्या राज ॲग्रो एजन्सीज सांगोला अ, सांगोला पंढरपूर road अ, market committee H P पंपा शेजारी आज आपण एक नवीन जागेमध्ये स्थलांतर आज राज ॲग्रो एजन्सी आपलं झालेलं आहे. आपल्या राज ॲग्रोचे अ, थोडं मी त्याचं पार्श्वभूमी सांगतो. राज ॲग्रो एजन्सी आपले ही अ, जी सांगोल्याची फर्म आहे ते गेले दहा ते पंधरा वर्षापासून आपण शेतकऱ्यांच्या सेवेत काम करतोय आणि अ, दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वी आपण शहरामध्ये आपलं दुकान चालू होतं दोन हजार मला वाटते बारा तेरा चौदा साली. तेव्हापासून आपण एक शेतकऱ्याला चांगली सेवा द्यायची काम करतोय आणि काम करत असताना जसं जसं शेतकऱ्याचा फ्लो वाढेल तसा मला तिथं जागेची कमतरता भासायला लागली. त्यामुळे आपण अ, हीच अ, फर्म आपली राज ॲग्रोची अ, पंढरपूरला एक प्रशस्त जागा आपण अ, एक गावडे अ, अ, ह्याच्यामध्ये कॉम्प्लेक्समध्ये आपण आज मोठ्या प्रमाणात अ, ते दुकान स्थलांतर केलेलं आहे आणि आज अ, मोठ्या प्रमाणात ते दुकान अ, आम्ही एका छताखाली सर्व शेतकऱ्यांना बाबा बियाणे अगदी होलसेल दरामध्ये अ, कीटकनाशके आणि एकदम ब्रँडेड कंपनीचे औषध कशी शेतकऱ्याला पोचतील आणि जास्तीत जास्त मला त्या शेतकरी अ, माझ्या बंधूंना कशी सेवा देता येईल आणि एका छताखाली म्हणजेच की बाबा आज ढोबळी मिरची असेल, डाळिंब असेल किंवा जी काही इतर पिकं आहेत त्यांना आज जी काय लागणारा मल्चिंग पेपर असेल किंवा क्रॉप कव्हर पेपर असेल, पेरूला लागणारा जी कव्हर पेपर असेल, हे आज आपल्या राज ॲग्रो एजन्सीमध्ये आपण अ, अगदी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि जर एखाद्या शेतकऱ्याची खाली बांधावर जर अडचण असेल तर आम्ही अगदी मोठ्या प्रमाणात माझी महोदला एक फर्म आहे राज ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून, आम्ही त्या पट्ट्यात पण अगदी माळशिरसपर्यंत ते पडल नातेपुते, पिलीव या साईडपर्यंत आम्ही काम करतोय, जेणेकरून आमच्या आता सध्या दुकानची जी सेवा आहे ते सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा, आटपाडीचा काय भाग या पूर्ण एरियामध्ये आम्ही काम करतोय आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त चांगली सेवा देऊन त्याचं उत्पन्न आणि क्वालिटी कशी वाढेल ह्या ह्या ह्याच्याकडे आमच्या पूर्ण राज ॲग्रो एजन्सीचं लक्ष राहिलं आणि आम्ही एकदम व्यवस्थित राज ॲग्रो सेवा करण्यास ही राहील. आज आपला राज ॲग्रो एजन्सीचा जी काय भव्य सोहळा आहे आपला, त्या सोहळ्यास आपले काही अ, जे मान्यवर आहेत, राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा माझे शेतकरी बंधू, सर्व तालुक्यातले कृषी खत दुकानदार, या लोकांनी अगदी अ, मोठ्या प्रमाणात मला अ, म्हणजे भेट देऊन मोठ्या प्रमाणात आपला हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि मी सर्व शेतकरी बंधूंना मी तालुक्याचे आवाहन करतो की एकदा फक्त राज ॲग्रो एजन्सी या दुकानाला भेट द्यावी ही विनंती.